आकाश डागा व मित्र परिवाराच्या वतीने श्रीराम यांच्या प्रतिमेचे पूजन करत खिचडी, राजगिरा लाडूच्या प्रसादाचे वाटप करत दिल्या अयोध्येतील श्रीराम लल्लाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त शुभेच्छा. देशभरात आज 22 जानेवारी 2024 रोजी अयोध्येतील श्रीराम लल्लाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करत हा सोहळा साजरा करण्यात येत आहे. त्या पार्श्वभूमीवर कोपरगाव शहरात छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाजवळ आकाश डागा व मित्र परिवाराच्या वतीने प्रभू श्रीराम यांच्या प्रतिमेचे पूजन, आरतीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रभू श्रीराम यांच्या प्रतिमेचे पूजन करत श्रीराम भक्तांना खिचडी, राजगिरा लाडूच्या प्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी आमदार आशुतोष काळे यांनी भेट देत प्रभू श्रीराम यांच्या प्रतिमेचे पूजन करत श्रीराम भक्तांना आपल्या हाताने खिचडी प्रसादाचे वाटप करत श्रीराम लल्लाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने शुभेच्छा दिल्या आहे. यावेळी राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष आकाश डागा, संदेश कानडे, संकेत कानडे, रोशन डागा, श्रीकांत निकम, बबलू कानडे, भूषण निमसे, रोहन कांबळे, दुर्गेश कवरे, वेदांत क्षीरसागर, सर्व आकाश डागा मित्र परिवाराचे सर्व सदस्य, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व सदस्य, कार्यकर्ते, माजी नगरसेवक, श्रीराम भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.